नमस्कार मंडळी, नोकरी ऑनलाईन केंद्र यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. मित्रांनो, केंद्रीय सशस्त्र पोलीस दलात 506 जागेची या ठिकाणी पदभरती सुरू झाली आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला UPSC CAPF भरती 2024ची ऑनलाईन फॉर्म प्रोसेस चालू झालेली आहे. यात BSF, CISF, CRPF, ITBP आणि SSB यांची असिस्टंट कमांड या पदाची भरती असणार आहेत. आपण आजच्या व्हिडिओमध्ये या जाहिरात संदर्भात संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्यापूर्वी मित्र, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. मित्र, आपण असा व्हिडिओ सुरू करूया. ओके, तर मी इंडियन पब्लिक सर्व्हिस कमिशन यांच्या मार्फत या ठिकाणी Central Armed Police Force Assistant Command यांच्या ठिकाणी एक्झामिनेशन प्रोसेस चालू झालेली आहे. हा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला upsc.nic.in ह्या वेबसाईट तो OTRद्वारे या ठिकाणी ऑनलाईन फॉर्म भरू शकता. त्याचबरोबर ऑनलाईन फॉर्म मित्रांनो, तुम्हाला 21/5/2024 दरम्यान तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला लेखी परीक्षा जात, त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला परीक्षेसाठी जाण्यासाठी, त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला परीक्षेत जाण्यासाठी मित्रांनो, तुम्हाला ओरिजिनल I card जे आहेत ते या ठिकाणी तुम्हाला घेऊन जायचे. एक्झाम असणार आहे मित्रांनो, 14 मेला एक तुमची एक्झाम असणार आहे. लास्ट डेट असणार आहे मित्रांनो, 14 मे 2024 ही या ठिकाणी लास्ट डेट असणार आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन असणार आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंगसुद्धा असणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला एक्झामचे 7 दिवस आधी या ठिकाणी तुमचं हॉल तिकीट्स देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, कोणकोणत्या पदासाठी किती जागा आहे या ठिकाणी पाहणार आहोत. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला 24 एप्रिलपासून या ठिकाणी तुमची फॉर्म प्रोसेस चालू होणार आहेत. यामध्ये BSFसाठी 186, CRPFसाठी 120, CISF 100, ITBP 58, SSB 42 अशा 506 जागेची या ठिकाणी पदभरती असणार आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला भारतातील विविध जे एक्झाम सेंटर्स आहेत या ठिकाणी तुम्हाला देण्यात आलेले आहेत. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला महाराष्ट्र, मुंबई, नागपूर एवढे या ठिकाणी एक्झाम सेंटर्स देण्यात आलेले आहे. एलिजिबल क्रायटेरिया पहिले मित्रांनो, eligible criteria all India candidate या ठिकाणी अप्लाय करणार आहेत. यामध्ये मेल आणि फिमेल या ठिकाणी दोन्ही अप्लाय करू शकतात. याच्या विषयामध्ये एज असणार आहे 20 ते 25 वर्ष या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. म्हणजेच या ठिकाणी 1 ऑगस्ट 2024नुसार तुमचं वय असणार आहे. त्याचबरोबर 2 ऑगस्ट 1999पासून ते 1 ऑगस्ट 2004चे विद्यार्थी तुम्ही अप्लाय करू शकता. जर तुम्ही SC STमध्ये असाल तर 5 वर्ष, OBCमध्ये 3 वर्ष वयामध्ये सवलत देण्यात आलेली आहे. फीचा विषय फी असणार ओपन OBC EWसाठी 200 रुपये फी. जर तुम्ही SC ST महिला असाल तर कोणती फी नसणार आहे. फी मित्रांनो, नॉन रिफंडेबल फी राहणार आहे. रायटिंग एक्झाम असणार मित्रांनो, तुमची रायटिंग एक्झाम 4 ऑगस्ट रोजी या ठिकाणी तुमची रायटिंग एक्झाम दोन पेपरमध्ये या ठिकाणी तुमची घेतली जाणार आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला पहिल्या स्टेजमध्ये या ठिकाणी कॉम्प्युटर बेस्ड एक्झाम असणार आहेत, objective type multiple choice question असणार आहेत. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला पेपर सेकंडमध्ये या ठिकाणी जनरल स्टडीज इझी आणि कॉम्पिटिशन 200 मार्क या ठिकाणी तुमचं असणार आहे. त्याच्यानंतर तुमचे फिजिकल PET असणार आहेत. PET मेलसाठी मित्रांनो, 100 मीटर 16 सेकंदात, 800 मीटर 800 मीटर रेस मेलसाठी 3 मिनटं 45 सेकंद, लाँग जम्प 3.5 मीटर 3 चान्समध्ये आणि शॉटपुट 4.55 मीटर असणार. त्याचबरोबर फिमेल असणार आहे. फिमेलसाठी मित्रांनो, 1600 मीटर आणि 18 सेकंद, 800 मीटर रनिंग 4 मिनटं 45 सेकंद आणि लाँग जम्प 3 मीटर 3 इंचामध्ये या ठिकाणी तुम्हाला पूर्ण करायचे. त्याच्यानंतर तुमचं इंटरव्ह्यू आणि फायनल मेरिट लिस्ट या ठिकाणी लागणार आहे. ओके, तर हे होती मित्रांनो CAPF मार्फत या ठिकाणी पदभरती. व्हिडिओ कसा वाटला, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.